नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या भवानी मातेच्या भक्तांना घाणीच्या साम्राज्याचे, रस्त्यावरील खड्ड्यांचे व अंधाराचा करावा लागणार सामना. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. Digras शहराच्या मध्य भागापासून दोन किलोमीटर अंतरावर श्री रेणुका देवी भवानी माता मंदिर आहे. नैऋत्य दक्षिण दिशेला असणाऱ्या या मंदिराकडे परिसरातील तसेच विदर्भ मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून नवरात्र उत्सवामध्ये भाविक पहाटे चार वाजतापासून रेणुका देवी भवानी मातेच्या दर्शनाला येतात. अनेक भाविक अनुयायी पायाने मंदिराकडे धार्मिक भावनेने येतात, परंतु भवानी माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे, अस्तव्यस्त उखडलेल्या रस्त्यामुळे रस्त्यावरून बाहेर निघालेली गिट्टी यामुळे भाविकांच्या पायाला दुखापत होणार आहे. अनेक महिला व युवती पहाटेपासूनच दर्शनाला येतात, परंतु मार्गावरील अनेक विद्युत पददिवे बंद आहे. रस्त्याच्या कडेला कचरा व घाणीचे साम्राज्य आहे. नवरात्र उत्सव सुरुवात व्हायला केवळ छत्तीस तासाचा अवधी शिल्लक असताना प्रशासन काय भूमिका घेते, तसेच लोकप्रतिनिधी याकडे गांभीर्याने लक्ष देतील काय, हा प्रश्न जनतेमध्ये चर्चेला जात आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.